एक वेगळी कविता सादर करावी शिवाजी बंडगर गुरुजी. म्हणजे यांच्याकडे बघितलं तरी निश्चितपणाने एक असं समाधान वाटतं.
धन्यवाद. आदर्श शिक्षक माझे मित्र दादासाहेब खांडेकर या कार्यक्रमात आले, त्यांचंही स्वागत सर्वांच्या वतीनं. कविता थोडीशी तुम्ही मला जे सांगितले ते मी पाळणार, म्हणजे तुम्ही मला हसवायला सांगितले मी हसवणार, आणि मग जरा एखादा चिमटा बिमटा बसला तर
नाही सर, हसवाच, कारण का घरी फार आता गेले की टेन्शनच असतंय, एवढा वेळ का असंच असतंय का, अशा सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे हसवाच.
ते एखादा चिमटा जरी बसला तरी काय वाईट मानू नका. कवा तुला कळायचं? का बस म्हणता बसायचं आणि उठ म्हणता उठायचं, उलट नाही बोलायचं, कवा तुला कळायचं? लगा उठ म्हणता उठायचं आणि बस म्हणता बसायचं, उलट नाही बोलायचं, कवा तुला कळायचं? अरे साहेब आपलं लई मोठं, साहेब आपलं लई मोठं, सांगत नाही तुला खोटं, वराड म्हणून दिलेलं गेलं आणि बिराड दुसरं घेऊन आलं. कितवी भानगडन किती पोरं, कुणाचं काळण कुणाचं गोरं, अरे आपल्याला काय करायचं? धुवू म्हटलं की तू ह्याच उलट नाही बोलायचं, कवा तुला कळायचं? शाही खाना साहेबा हवा, रोज एक पदार्थ नवा. शाही खाना साहेबा हवा, रोज एक पदार्थ नवा. शायनिंग डायनिंग अल्कोहोल लायनिंग, झटपट टोपान खोलायचं, साहेबाला अदबीनं बोलायचं. साहेब तांबडा, साहेब पांढरा, साहेब सुक, वरण अंड्याच्या पोळ्याची दामटी. लेका कसं असेल तसं खायचं, आपल्या नशिबात करकमची बाजार आमटी. उलट नाही बोलायचं. संभाजीराजे ऐकताय ना? लेका बस म्हणता बसायचं, उठ म्हणता उठायचं, उलट नाही बोलायचं. अरे कवा तुला कळायचं? साहेब असं साहेब तसं म्हणू नका चावडी, आपल्या काय बाच जातंय. साहेब असं साहेब तसं म्हणू नका चावडी, डिजिटल उभा चौकात वावडी, वावडीवरून चावडीवर झाला जरी राडा, आपलं छताड सोसायला जोडा, एखादा दाडा चालू झाला घोडा, मग पुन्हा कणायचं बी नाही आणि कुतायचं बी नाही, मोठ्याचं खांद्यावर आपणच वागवायचं. बस म्हणता बसायचं, उठ म्हणता उठायचं, उलट नाही बोलायचं. लेका कवा तुला कळायचं? कालच पेपरात छापून आलं, कालच पेपरात छापून आलं, साहेब आपलं मंत्री झालं, दिलाचा सच्चा शब्दाचा पक्का, आपल्यासारखाच होऊन मुक्का. छो म्हणलं की धावायचं, वाक म्हणलं की वाकायचं. आपण साहेबाचं, साहेबांवरच्या साहेबाचं, त्या साहेबांवरच्या साहेबाचं, त्या साहेबांवरच्या साहेबाचं डेंगणं तेवढं तुपाच्या लोटक्यानं शेकायचं.
लेका बस म्हणता बसायचं, उठ म्हणता उठायचं, उलट नाही बोलायचं. लेका कवा तुला कळायचं? साहेबा घरी बँड ताशा आणि आपल्या घरी रोज तमाशा. साहेबा घरी बँड ताशा, आपल्या घरी रोज तमाशा. आता नाही गड्या पटायचं, लाळ घोटायचं, पाय चाटायचं. कुत्तरवडीत गेला जलम, आपण आपला शोधू मलम. कुत्तरवडीत गेला जलम, आपण आपला शोधू मलम. हिम्मत आता धरुनी मने, हिम्मत आता धरुनी मने. छत्रपती शिवरायासारखं वागायचं आणि छत्रपती शंभूरायासारखं जगायचं. छत्रपती शिवरायासारखं वागायचं, शंभूरायासारखं जगायचं. धन्यवाद.